नमस्कार मंडळी, सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत उपासाची थाळी. यामध्ये आपण करणार आहोत सुकी बटाट्याची भाजी, त्यानंतर आपण बघणार आहोत वरीच्या तांदळाचा भात, शेंगदाण्याची आमटी आणि राजगिऱ्याचे वडे. हे सगळे पदार्थ कसे करायचे चला तर बघूया. त्यातला सगळ्यात पहिला पदार्थ आपण करणार आहोत सुकी बटाट्याची भाजी.
इथे मी 4 मोठे बटाटे घेतलेत, ते उकडलेत आणि चिरलेत. इथे मी शेंगदाण्याचं कूट घेतलंय. इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि त्या फक्त मिक्सरमधनं बारीक केल्यात. इथे 1 चमचा जिरे घेतलेत, 1 ते 1.5 चमचा, चवीप्रमाणे मीठ आणि इथे मी शेंगदाण्याचं तेल घेतलंय. इथे मी शेंगदाण्याचं तेल जे घेतलंय ते थोडंसं कढईमध्ये आधी ओतून घेते. तेल चांगलं तापलंय, आपण आता ह्याच्यामध्ये जिरे टाकूया. आता आपण यामध्ये मिरची जी वाटली होती ती टाकणार आहोत. आता आपण हे उकडलेले बटाटे सगळे यामध्ये आधी घालून घेऊ. आता आपण यामध्ये थोडं थोडं करून शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. आता शेवटी आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. इथे आपली ही सुकी बटाट्याची भाजी तयार आहे. ही सुकी बटाट्याची भाजी तुम्ही दह्यासोबत जरी नुसती खाल्लीत ना तरी ती खूप छान लागते. एकदा ट्राय करून बघा.
इथे मी वरीचा तांदूळ घेतलाय 2 वाट्या. तो 1 तास मी भिजत ठेवला होता आणि वरीच्या तांदळाच्या दुप्पट मी पाणी घेतलंय, म्हणजे 4 वाट्या पाणी घेतलंय. इथे मी 2 मिरच्या घेतल्यात, 1.5 चमचा जिरे आहेत, चवीप्रमाणे मीठ आणि 1.5 चमचा साजूक तूप. कढईमध्ये आपण आता साजूक तूप घालूया. लगेचच त्याच्यामध्ये आपण जिरे घालणार आहोत. जिरे चांगले तडतडले की आपण त्याच्यामध्ये मिरच्या घालूया. यामध्ये आपण आता वरीचा तांदूळ घालूया भिजवलेला. मिक्स करून घेऊया सगळं. आता आपण यामध्ये दुप्पट पाणी घालणार आहोत. आपण आता मिक्स करूया आणि हा भात शिजेपर्यंत आपण आमटीच्या तयारीला लागूया.
इथे मिक्सरमध्ये मी शेंगदाण्याचं कूट घेतलंय. हे मी अर्धच वापरलंय, अर्ध आपल्याला नंतर लागणार आहे म्हणून हे मी इथे ठेवलंय. आपण ह्याच्यामध्ये 2 मिरच्या घालणार आहोत, जिरे ह्याच्यातच वाटणामध्ये घेणार आहोत, चवीप्रमाणे मीठ आणि इथे थोडंसं पाणी घालणार आहोत. आता हे सगळं मिश्रण मी मिक्सरमधनं वाटून घेणार आहे. आता हे मिश्रण आपलं वाटून झालंय थोडंसं. आता याच मिश्रणामध्ये डेसिकेटेड कोकोनट जे मी घेतलं होतं ते घालतेय. मी हे आत्ता याच्यासाठी घालते कारण मिक्सरचं भांड छोटं आहे, तर एकदम मिक्सर जर का मी सगळं एकदम घातलं असतं तर कदाचित ते बाहेर येऊ शकतं, म्हणून मी आधी वाटून घेतलं आणि मग पुन्हा त्याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घातलं. आता सगळं वाटून झाल्यावर अशा प्रकारे हे मिश्रण दिसतं. आता आपण आमटी करायला सुरू करू. इथे आपण कढई तापत ठेवली आहे, बारीक केलाय गॅस. याच्यामध्ये आपण थोडंसं तूप टाकूया. आता आपण जिरे घालूया थोडेसे. तुपाची आपण फोडणी देतोय. आपण हे जे मिक्सरमध्ये वाटण केलं होतं ते वाटण आपण ह्या जिऱ्याच्या फोडणीवर टाकणार आहोत. आता ह्या मिश्रणामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया. आता आपण हे शेंगदाण्याचं कूट थोडंसं वरनं सुद्धा घालणार आहोत आमटीमध्ये. त्या आमटीचा थिकनेस तुम्हाला कसा हवाय त्याप्रमाणे तुम्ही ते पाणी घालायचंय तुमच्या अंदाजे. मिक्स करून घेऊया. आता आपण शेवटी चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. एक उकळी आली की आपली आमटी तयार. शेंगदाण्याच्या आमटीला आता चांगली उकळी आली आहे, आपली शेंगदाण्याची आमटी तयार आहे. मगाशी जो आपण भात शिजत ठेवला होता हा झालेला आहे. अशा प्रकारे पूर्ण भात आपला शिजलेला आहे. आता आपण शेवटचा पदार्थ करायला घेतोय तो म्हणजे राजगिऱ्याच्या पुऱ्या किंवा वडे म्हणू शकता तुम्ही. हे इथे मी राजगिऱ्याचं पीठ घेतलंय, हे तुम्हाला बाजारात कुठेही अवेलेबल आहे. हे साधारण मी 2 वाट्या घेतलेलं आहे, छोट्या वाट्या. आता ह्याच्यामध्ये मी थोडेसे जिरे टाकते आणि मी एक मिरची वाटून घेतलीये ती सुद्धा मी इथे घालतेय. चवीप्रमाणे मीठ, थोडंसं मिसळून घेऊया आपण. आता ह्या ज्या मी मिरच्या घेतल्यात ना वाटून, त्या आणि जिरे हे ऑप्शनल आहे. काही काही जण हे दोन्ही घालत नाहीत, नुसतं मीठ घालून ह्याच्या पुऱ्या करतात. तर तुम्हाला तसं आवडत असेल तर तुम्ही तसंही करू शकता, पण वड्याला किंवा पुऱ्यांना थोडीशी छान तिखट अशी चव येण्यासाठी म्हणून मी हे इथे घातलेलं आहे. आता इथे मी पाणी थोडंसं कोमट करून घेतलंय आणि हे कोमट पाण्यामध्ये मी हे पीठ भिजवणार आहे सगळं. थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ भिजवून घेऊया.
आता हे पीठ मळत असताना मी इथे थोडंसं तेलाचा हात लावणार आहे. आता हे शेंगदाण्याचंच तेल आहे. हे अशा प्रकारे घट्टसर पीठ मी मळून घेतलंय. आता ह्याचे आपण छोटे छोटे असे गोळे करून घेऊया पुरीसाठी. म्हणजे आता हे घट्टसर मळल्यामुळे तुम्ही लाटू सुद्धा शकता किंवा थापू सुद्धा शकता. तर आता एका प्लास्टिकच्या पिशवीच्या साहाय्याने मी हे थापून घेणार आहे आणि मग नंतर आपण ते तळणार आहोत. प्लास्टिकची पिशवी अशी घेतली आहे कापून, त्याला तेल लावते थोडं आणि हे आपण वड्यासारखं थापून घेऊया गोल. इथे मी मीडियम गॅसवरती तेल तापवत ठेवलंय आणि इथे मी 2 वडे थापून घेतलेत राजगिऱ्याचे. आता हे तेल तापलं की आपण हे तळून घेणार आहोत. तेल आपलं आता चांगलं तापलंय. आपण आता एक एक वडा सोडूया आणि ते तळून घेऊया. आपले हे अशा पद्धतीने राजगिऱ्याचे वडे झालेले आहेत आणि ह्याच पद्धतीने मी सगळे वडे आधी करून घेते. आपले आता उपवासाचे सगळे पदार्थ बनवून झालेले आहेत. आता आपण त्याची प्लेटिंग करूया.
मंडळी, आपण बनवलेली आजची थाळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला याच्या व्यतिरिक्त कुठले पदार्थ बघायचे असतील उपवासाचे किंवा उपवासाव्यतिरिक्त तर ते सुद्धा मला कळवत राहा. मी याआधी जो उपवासाचे पदार्थ बनवलेले आहेत त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.